नमो बुद्धाय, जय भीम. तक्षशिला बुद्ध विहार ट्रस्ट, फुले आंबेडकर विचार संवर्धन समिती आणि माता रमाई महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मार्गशीर्ष पौर्णिमेनिमित्त विशेष धम्म प्रवचनाचे आयोजन गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी ठीक आठ वाजता करण्यात आले होते. आपण सर्वांनी वेळ काढून सहकुटुंब आणि सहपरिवार उपस्थित राहिले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. या कार्यक्रमाचे आयोजक म्हणजे आम्हीच, डी के फॅमिली. या धम्मसभेचे प्रवचनकार होते आदरणीय बौद्धाचार्य हिरामन आत्माराम जाधव, बौद्धजन पंचायत समिती, मुंबई. कार्यक्रमाचा वेळ रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत होता आणि रात्री दहा वाजता भोजनदानाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे स्थळ होते तक्षशिला बुद्ध विहार ट्रस्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
गौतमांना शिकवलं. सात पायऱ्या शिकवून झाल्यानंतर आपणा सर्वांना कल्पना असेल, सिद्धार्थ गौतमांचा आत्तेभाऊ देवदत्त हा तथागत भगवान गौतम बुद्धांचा द्वेष करायचा. एकदा सिद्धार्थ गौतम लवादाकडे गेला आणि लवादाकडे गेल्यानंतर लवादाने मारणाऱ्यापेक्षा तारणारा श्रेष्ठ आहे हाच गौतम बुद्धांना म्हणजे सिद्धार्थांना जो जो पक्षी दिला त्याच्यावरून तर देवदत्त आणि सिद्धार्थ गौतमाची एवढी म्हणजे सिद्धार्थना देवदत्त हा दृष्ट माणूस वाटू लागला. आणि तेव्हापासून अनेक प्रकारे तिसरी जी गोष्ट आहे, घटना जी घडलेली आहे की तथागत भगवान गौतम बुद्धांची आपली हत्तीशाळा होती, त्या हत्तीशाळेमध्ये उन्मत्त असा नालागिरी हत्ती होता आणि तो नालागिरी हत्तीला जो मावत होता त्या मावताला सांगितलं की एक काम कर, ज्यावेळेला सिद्धार्थ गौतम बुद्ध ज्यावेळेला ह्या रस्त्याने येतील त्यावेळेला ह्या हत्तीला तथागत भगवान गौतम बुद्धांच्या दिशेने सोडून दे. तो तयार नव्हता, परंतु त्याला सांगितलं की तू जर नाही तयार झालास तर तुझी नोकरी जाईल आणि जर सोडलास तर तुझा मी पगार वाढवून देईन अजातशत्रूला सांगून. आणि म्हणून तो तयार झाला. आणि ज्या वेळेला तथागत भगवान गौतम बुद्ध ज्या वेळेला रस्त्याने येत आहेत त्यावेळेला त्या नालगिरी हत्तीला सोडून दिलं. आनंद भंतेजींनी नालगिरीला हत्तीला थांबवून तो नालगिरी हत्ती तथागत भगवान गौतम बुद्धांच्या समोर आला. समोर आल्यानंतर त्याने आपली विहार स्थापन केली, परंतु बौद्ध धम्माचा दायक बनता आलं नाही. मग बौद्ध धम्माचा दायक जर बनायचा असेल तर आपल्या रक्ताचा कोणतरी वारस भिक्खू संघामध्ये द्यावा लागतो. हे भंतेजींनी सांगितल्यानंतर सम्राट अशोकाने आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना भिक्खूनी बनवलं.
आणि मग हे संघमित्रांनी जे बोधी वृक्षाची डाली श्रीलंकेला नेलं नेऊन अनुराधापुरम या ठिकाणी लावलेली आहे. आपण सर्वजण ज्या चार तीन महत्त्वपूर्ण अशा ह्या घटना ह्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी घडलेल्या आहेत. आणि म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण प्रवचन करतो, प्रवचन करायला मला खूप आवडतं. मी हे शांत स्वभावामध्ये प्रवचन करतोय, नाहीतर मी खरोखर एकदम खडसोड मी बौद्धाचार्य आहे, कारण मला प्रवचन असं दणकत द्यावं लागतं. परंतु हे धम्माचं प्रवचन आणि म्हणून मी शांततेने प्रवचन करतो, कारण का उद्या आमच्या बापाचा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि त्या उत्तरात तीत मी जास्त काही बोलू शकत नाही, नाहीतर मी घणाघाती प्रवचन करतो. बाबासाहेब आंबेडकर कोणत्याही महामानव असू द्या, घणाघाती माझं प्रवचन असतं, परंतु मी शांत याच्यात करतोय, कारण आपला धम्म हा शांततेचं प्रतीक आहे. आणि म्हणून बंधुजनो, आपणा सर्वांना, आपण सर्व, मी माझ्या विहार, माझे आमचे बोरे बंधू जे आहेत त्यांनी मला फोन केला की या, नाही तर मी पौर्णिमेच्या दिवशी मी कुठे जात नाही, कारण माझं विहारसुद्धा तुमच्यासारखंच विहार आहे. ही जी मुलं आहेत ना, ही सहा वर्षाची मुलं, अशा सहा वर्षाच्या मुलांना मी सामने केले, पस्तीस मुलांना. कोणत्याही मुलाच्या कोणत्याही गाथा हातात द्या, ती जर त्या मुलांनी घेतली नाही तर आजपासून वंदना करण्याचं सोडून देईन, ही माझी शपथ घेतलेली आहे. थर कसा वाढला होता सांगशील का रे महासागरा, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला तुझ्या पाण्याचा थर कसा वाढला होता. अरे भरती आली होती तुला का या नऊ कोटी लेकरांनी आपल्या बापासाठी आसवांचा पूर व्हायला होता. त्या बापाची आपण आज उभा आहे. माझे आई वडील शेती काम करायचे गावी, बॉम्बेला कोणच नव्हतं. दहावीपर्यंत पायामध्ये चप्पल नव्हती. बॉम्बेला आलो बिगर चप्पलसी. आज बॉम्बेमध्ये माझे तीन रूम आहेत, भांडूपमध्ये दोन आहे आणि बदलापूरला एक फ्लॅट आहे. ही बाबासाहेब आंबेडकर भगवान बुद्धांची करुणा आहे. कारण मला काहीच कळत नाही, मी फक्त माझी नोकरी करतो, जॉब करतो, विहार आणि कोणते कार्यक्रम असेल तरच करतो, ह्याच्या व्यतिरिक्त मला कसलंच छंद नाही आहे. आणि म्हणून आपण सर्वजण तुम्ही जे येता ह्याचं फळ तुम्हाला भेटणार ते भेटणारच. कारण तुम्हाला माहिती आहे की तथागत भगवान गौतम बुद्धाचं धम्माचं जे जागरण ते तात्काळ त्याचं फळ भेटतं. त्याचं एक कारण तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला तथागत भगवान गौतम बुद्ध ज्यावेळेला श्रावस्तीमध्ये राहत होते त्यावेळेला एक राजा होता. त्या राजाच्या ठिकाणी माळी होता. माळी तो माळी जो असायचा ना, तो दर दिवशी सकाळी सात टोपल्या फुलं घेऊन राजाला द्यायचा दर दिवशी. आणि त्या राजाला देत असताना एक दिवस काय होतं माहिती आहे, भिक्खू संघ येतो, तो टोपल्या सात टोपल्या घेऊन जातो आणि भिक्खू संघ येतो. भिक्खू संघ असल्यावर त्याच्याकडे असं वाटतं त्याला की मला ह्या भिक्खू संघाच्या पदचरणी ही फुलं व्हावी असं त्याच्या मनामध्ये अंतःकरणात होतं. आणि म्हणून तो सातीच्या साती ज्या फुलांची टोपले असतात ते त्या भिक्खू संघाच्या पदचरणी अर्पण करतो. आणि तो त्या दिवशी राजवाड्यात जात नाही. राजाला विचार पडतो की आज आज जो माझा जो माळी आहे तो हा फुलं घेऊन आलेला नाही, आज फुलं का नाही आले? आणि म्हणून तो आपल्या सेवकांना सांगतो आणि जातो की माहिती काढा की राजांनी बोलवले त्या माळ्याला. आणि म्हणून सेवक जातात आणि माळ्याला सांगतात की तुला राजांनी बोलवले. आता तो घाबरतो की राजाची अनुमती न घेतून मी ही पुष्प भिक्खू संघाच्या पद्धतीने अर्पण केलेली आहे. तो घाबरतो, त्याला घाम फुटतो. परंतु आता राजाने आज्ञा दिलेली आहे, मग त्या ठिकाणी जावंच लागेल. आणि म्हणून तो माळी येतो, घाबरत घाबरत येतो, राजाच्या समोर उभा राहतो. मग राजा विचारतो की आज तू जे पुष्प घेऊन येतोस, फुलं घेऊन येतोस, तो आज घेऊन का नाही आलास? त्यावेळेला तो माळी सांगतो की राजे, सकाळी पुष्पच घेऊन मी येत होतो, पण येत असताना भिक्खू संघ आला समोर आणि त्या भिक्खू संघाच्या पदचरणी मी पुष्प अर्पण केली. राजा बोलतो, अरे ती तर चांगली गोष्ट केली, तू भिक्खू संघाच्या पदचरणी जर पुष्प अर्पण केली तर ती तुला जर पुण्य जर लाभलेलं आहे, त्या पुण्यामध्ये मला सात संगाती घे, तर मी तुला वीस गाई, वीस बैल, वीस जागा अशा जे सुवर्ण मुद्रा वगैरे असतात ते ह्या देतात. मग दुसरा जो असतो त्याचा सेनापती, तो सुद्धा म्हणतो की मी तुला माझे एवढं देतो, एवढं तुला स स देतो. आणि म्हणून तो त्या दिवशीच असा होतो की त्याच्याकडे जे काय नसतं त्या माल्याकडं, तो जे सेनापतीकडं नसतं त्याच्यापेक्षा तो आमीर बनतो. आणि म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म आहे, तुम्ही एक दिवस जरी येऊन भले पाच मिनिटं या विहारामध्ये या नतमस्तक व्हा, कारण नत झाल्यानंतर तुमचं जे जीवन आहे ते बदलल्याशिवाय राहत. सुगंध, आता हे पुष्पदीप आणि सुगंधच आपण या ठिकाणी का वापरतो? कारण हे पुष्प हे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अनितीचं प्रतीक आहे. अनिता म्हणजे आज आहे तर उद्या नाहीये.
आजचा हा पवित्र दिवस मार्गशीर्ष पौर्णिमा, बुद्ध धम्माच्या प्रकाशाने भरलेला, शांती, करुणा आणि मैत्रीचा संदेश देणारा. या पवित्र दिवशी आमच्या तक्षशिला बुद्ध विहार ट्रस्टच्या वतीने आयोजित केलेला कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. आमचे सर्व मान्यवर पाहुणे, परिजन मंडळी आणि प्रेमळ मित्रपरिवार सर्वांनी उत्साहाने उपस्थित राहून कार्यक्रमाला अनमोल अशी नवीन शोभा दिली. बुद्धांनी दिलेला मार्ग, प्रज्ञा, शील आणि करुणा याच तत्वांवर आजचा संपूर्ण कार्यक्रम उभा होता. धम्म हा फक्त ऐकण्याचा विषय नाही, तर तो जगण्याचा मार्ग आहे. सत्य, प्रेम, शांतता आणि समता ही बुद्धांची शिकवण आजही तितकीच प्रकाशमान आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे धम्माच्या दीपाची उजळणी, अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करण्याचा दिवस. याच भावनेने सर्वांनी एकत्र येऊन आजचा दिवस श्रद्धा, एकता आणि बंधुत्वाने साजरा केला.
कार्यक्रमातील धम्म प्रवचनाने प्रत्येकाच्या मनात नवा प्रकाश, नवी आशा आणि नवे चिंतन जागवले. आपल्या उपस्थितीमुळे कार्यक्रम अधिक मंगल, अधिक प्रेरणादायी झाला. सभा संपल्यानंतरचा सत्कार समारंभ आणि भोजनदान या सर्वांनी सोहळ्याची शोभा अधिकच वाढवली. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी स्मरणीय ठरला, कारण बुद्धाचा धम्म हा फक्त उत्सव नाही, तो आहे आचरण, तो आहे बदल आणि तो आहे नवी दिशा.
आपल्याला गालबोट लागणार आणि गालबोट लावण्यासारखा आपला धम्मच नाही. तर पहिले आपल्या तुम्ही बघत होतात की सात डिसेंबर गेल्यानंतर एवढी घाण होती, परंतु आता आपले जे स्वयंसेवक जे आहे त्या स्वयंसेवकांनी जी हातामध्ये जी धुरा घेतलेली आहे की तिथे एक कचऱ्याचा तुकडा सुद्धा त्या ठिकाणी ठेवत नाही आणि त्याचं अभिनंदन इतर समाज करतोय की त्यांचं बौद्ध धर्माचं तुम्ही आम्हाला सर्वांना आपण सर्वजण या विहारामध्ये उपस्थित झाल्या सर्व उपासक उपासिका, बालक बालिका, समाज बांधव आणि धम्म भगिनी, आपल्या सर्वांना या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या इच्छित पार्थिव वस्तू शीघ्र बोलून तुमच्या चित्ताचे संकल्प पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होऊन तुमचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. तुम्हाला उदंड आयुष्य, निरोगी आरोग्य लाभो हीच तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर आंबेडकरांच्या चरणी वंदन करतोय आणि तुम्हाला या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा देऊन याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
डोळ्यासमोरून जात होती. मग ते राजा बिंबिसारासोबतची भेट असेल किंवा अजून गोष्टी असतील. गुरुजींनी सांगताना प्रस्तावनेचा उल्लेख केला, बा बुद्ध धम्म आणि संघ. ही प्रस्तावना आपण प्रत्येक वेळेला वाचतो. जेव्हा आपण वर्षावासाच्या ग्रंथवाचनाची सुरुवात करतो, सुरुवात आपण प्रस्तावनेपासून करतो. त्या प्रस्तावनेमध्येच आपण बघितले ते बाबासाहेबांचे शब्द आहेत, ते दुसऱ्या कोणत्याही लेखकाने लिहिलेलं नाही आहे. एखाद्या पुस्तकाची किंवा एखाद्या ग्रंथाची प्रस्तावना म्हणजेच काय, तर त्या लेखकाला तो ग्रंथ लिहिताना आलेला अनुभव. आणि ती प्रस्तावनाच वाचताना आपण बघू शकतो बाबासाहेबांनी किती दुःखयातना बघून तो ग्रंथ लिहिला. त्या प्रस्तावनेमधील शेवटचा जो पॅराग्राफ आहे त्याच्यात तर बाबासाहेबांनी ज्या शेवटचं म्हणजे त्याच धम्मग्रंथ लिहित होते त्याच वेळेला धम्म परिवर्तनाचं पण काम काम चालू होतं आणि त्यावेळेला भारतीय संविधान लिहिण्याचीही जबाबदारी बाबासाहेबांवर होती. तर ह्या सगळ्या गोष्टी करताना बाबासाहेबांना कशा प्रकारचा हाल अपेष्टांना सोसावा लागला. बाबासाहेबांनी त्या शेवटच्या पॅराग्राफमध्ये लिहिलंय, एके वेळेला तर डॉक्टर त्यांना विजती ज्योत असे म्हणायचे, म्हणजे ज्योत कशी विजते आणि क्षणात परत जिवंत होते, विजते परत जिवंत होते. डॉक्टरांच्या गोळ्यांवरच बाबासाहेबांचे शेवटचे पाच ते सहा महिने चालले होते. आणि अशा बाबासाहेब सतत ग्लुकोजवर असायचे. डॉक्टर सविता ताई मालपेकर या शेवटच्या त्यांच्या सोबती होत्या. त्या नसत्या तर कदाचित आपल्याला भारतीय संविधान आणि हे जो ग्रंथ आहे आपला तो भेटू शकला नसता. बाबासाहेबांच्या शेवटच्या काळामध्ये त्या खूप त्यांच्यासोबत होत्या. ह्या प्रस्तावनेमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. गुरुजींनी अगदी छान या सगळ्या गोष्टी आपल्याला उलगडवून सांगितल्या. तुम्ही देखील शांतपणे, म्हणजे पिन ड्रॉप सायलेन्स होता गेली पंचेचाळीस मिनिटं, अगदी पिन ड्रॉप सायलेन्स, म्हणजे बोलणारा खूप बोलू शकतो, पण तेवढे ऐकणारेही असावेत. आणि तुम्ही सर्वजण आज गुरुजींनी सांगितलं गुरुवार आहे, मार्गशीर्ष आहे, तरी तुम्ही महिलांनी एवढी उल्लेखनीय उपस्थिती दाखवली, त्याबद्दल तुम तुमच्याबद्दल साधुकार झाला पाहिजे. साधू साधू साधू.
त्यांनी आत्ता आपल्याला सांगितलं की उद्या पाच डिसेंबर आणि सहा डिसेंबर आपला हा दुःखाचा दिवस असतो. महिलांना सा म्हणजे जागृत करण्यासाठी जसं सांगितलं की माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत, तर महिलांना काहीतरी मार्गदर्शन करा. मी महिलांना एकच मार्गदर्शन करेन की आपण जेव्हा सहा डिसेंबरला जाणार आहोत, आपला हा दुःखाचा दिवस आहे. कोणीही गजरा माळू नका, कोणीही कुठले मेकअपची साधनं हे करू नका की जशा प्रकारे आपण जास्त लिपस्टिक लावणं किंवा अशा प्रकारचं मेकअप करून जाणं, भरभरीत साड्या घालणं, हे अशा प्रकारे आपल्याला जायचं नाही आहे तिथे. आणि वंदन करायला जातो आहे आपण महामानवांना, तर त्याचं आपण भान राखलं पाहिजे. सर्व पुरुषांनी, महिलांनी किंवा यंग जनरेशननी कुठल्याही घोषणाबाजी करायच्या नाही आहेत, कुठेही मॉब जमा करून गोंधळ करायचा नाही आहे. कारण जसं गुरुजी म्हणाल्याप्रमाणेच की आपल्या धम्माचं हे श्रेष्ठत्वच वेगळं आहे, म्हणजे आपल्याला लोकांनी मानलंच पाहिजे. जसं काही वर्षांपूर्वी आपल्यावरती शिंतोडे उडवत होते की काय घाण करून जातात वगैरे, पण आज प्रत्येक संघटना, जसं की आमचीसुद्धा संघटना, आपलीसुद्धा, आम्ही दरवर्षी जे काही बिस्किट दान वाटप करायला जातो त्यावेळेस आपण स्वच्छतेचं मोहीमसुद्धा हातात घेतलेलं आहे. आपल्याला जिथे जिथे घाण दिसेल तिथे आपण लगेचच उचलायला सुरुवात करतो. तर या अशा प्रकारचं कार्य प्रत्येक संघटना आता करत आहे आणि आपला धम्म फारच उच्च याच्यावरती जाऊन म्हणजे गेलेला आहे. तर प्रत्येक महिलेनी त्या सगळ्या गोष्टींचं भान राखायचं आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगेबाबा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता अहिल्यादेवी होळकर, माता भीमाई, माता सावित्रीमाई, माता रमाई यांच्या विचारांना त्रिवार वंदन करून आज खरोखर जी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे त्या मार्गशीर्ष पौर्णिमेचे आयोजक आमचे मित्र, आम्ही गेली पंचवीस वर्ष खांद्याला खांदा लावून या कॉलनीमध्ये तन मन धनानं या वास, हा माझा मोठेपणा नाही. आपण इतिहासामध्ये वाचलं, भूगोलामध्ये वाचलं की थायलंड, कारण मी देखील एका गुरु गरीब कुटुंबातील.
आणि आजच्या मार्गशीर्ष पौर्णिमेसाठी उपस्थित सर्व बंधू भगिनींना माझं सप्रेम जय भीम. आदरणीय वक्त्यांना माझं सप्रेम जय भीम. बराच वेळ झालेला आहे, बराच वेळ तुम्ही बसलेला आहात.
तर मार्गशीर्ष महिन्याची ही जी पौर्णिमा आहे ती या वर्षातली शेवटची पौर्णिमा आहे. म्हणजे बारा पौर्णिमा तक्षशिला बुद्धविहार ट्रस्ट, फुले आंबेडकर विचार संवर्धन समिती आणि माता रमाई महिला मंडळ या संयुक्त विद्यमाने दरवर्षी बारा पौर्णिमा आयोजित केल्या जातात. आणि ही शेवटची पौर्णिमा खंडेराव परिवाराने, अर्थात आमची सगळी ती फॅमिली आहे, अक्षय असेल, विजय असेल आणि हे सगळ्या लोकांनी ही पौर्णिमा घेतलेली आहे. आणि ताई आहेत आमच्या, या सगळ्यांनी ही पौर्णिमा अतिशय मोठ्या संख्येने त्यांच्या परिवारातील लोक उपस्थित आहेत, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. शिवाजी पार्क दादर चैत्यभूमीवर लाखोंच्या संख्येने जनसमुदाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येतो. तर आपण मुंबईवासीय म्हणून आपल्या कर्तव्य आहे की तिथे येणारा जो बहुसंख्य समाज आहे, मग उत्तर भारतातून वेगवेगळ्या भागातून ते लोक येतात, राजस्थानमधून येतात आणि आत्ता एक तारखेपासूनच ते लोक यायला सुरुवात होतात. तर आपण मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांचं हे कर्तव्य आहे की त्या जे आपले लोक आहेत त्यांची आपण वेगवेगळ्या पद्धतीने काळजी घ्यायची आहे, आपल्या पद्धतीने जे काही त्यांच्यासाठी आपण करू शकू. कारण खूप त्रास सहन करून ती लोकं येतात. कारण आमच्याकडे बरेच व्हिडिओज, फोटो येतात, कोणी टॉयलेटच्या इथे बसून येत आहे, कोणी कसं येत आहे, पायात चपला नसणारी लोक आहेत. परंतु बाबासाहेबांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी लाखोंच्या संख्येने जनसमुदाय तिथे येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव महामानव असे आहेत ज्यांच्या मृत्यूचा सोहळा होतो. म्हणजे जो सोहळा जग, बाबासाहेबांची जयंती जग तर साजरं करतंच, परंतु बाबासाहेबांचा मृत्यूसुद्धा लोक सोहळा म्हणून जो सोहळा आपल्याला विचार करायला भाग पडतो, त्यात जल्लोष नसतो, त्यात एक कृतज्ञता भाव असतो की बाबासाहेब जर जन्माला आले नसते तर आमचं काय झालं असतं, हा कृतज्ञता भाव असतो. तिथे फक्त बौद्ध समाजाचेच लोक येत नाहीयेत, ही आता खूप मोठी गोष्ट आहे की तिथे आता बाबासाहेबांना मानणारा जो बहुजन वर्ग आहे, ज्यांना खऱ्या अर्थाने कळतंय की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं, ते प्रत्येकजण तिथे नतमस्तक होतात. तर आपलं कर्तव्य आहे, तुम्ही सगळे सुज्ञ आहात, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या पद्धतीने त्या लोकांसाठी काय करता येईल, म्हणजे काही लोक तिथे स्वच्छता करतात, काही लोक जेवण वाटतात, काही लोक आपल्या विहाराकडनं बिस्किटं जातात, पाणी जातं. तर तुम्हाला तुमच्या पद्धतीने वैयक्तिक, मला वाटतं अक्षय वगैरे टीम पण तिथे असते माझ्याबरोबर तिथे सहा डिसेंबरला रात्री, तर तुम्हाला ज्या पद्धतीने त्या लोकांची सेवा करण्या करता येईल तर ती सेवा नक्की करा. ती सेवा कोणत्याही पद्धतीची असेल, ही संख्या वाढली पाहिजे. घरी थांबू नका, गर्दी आहे, आमची मुलं हे होतील, काही होत नाही शिवाजी पार्कला, ना कोणाचं कधी पाकिट मारलं जात, ना कोणाला धक्काबुक्की होत. एवढी तरुण मुलं असतात, एवढ्या तरुण मुली असतात, पण कधीही अनुचित प्रकार शिवाजी पार्कला घडलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं पोलीस तर गायब होतात दुपारनंतर, परंतु कधीच पाकिट मारलंय, कोणाचं नुकसान झालंय, कधीच असे प्रकार होत नाही. आपल्या लहान मुलांना, आपल्या घरातल्या लोकांना दाखवा की बघा बाबासाहेबांची महती काय आहे. काही काही फोटोज येतात की आपल्या लहान लहान दोन दोन तीन तीन महिन्याच्या बाळांना लोक डोक्यावर खांद्यावर घेऊन येतात. तर आपल्या मुलांना हेच बाबासाहेब दाखवा की असे आहेत बाबासाहेब. तर तुम्ही सगळे सहा डिसेंबरला शिवाजी पार्कला चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या.
असं मला तुम्हाला सांगायची कदाचित गरज नाही आहे, कारण प्रत्येकाच्या मनात बाबासाहेबांबद्दल जी कृतज्ञता आहे, बाबासाहेबांना आपण बाप फक्त तोंडाने नाही म्हणत, तर बाबासाहेब आपल्या आईवडिलांच्या आधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे आपण लक्षात ठेवूया. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि ज्या ज्या लोकांनी या वर्षभरामध्ये बारा पौर्णिमा घेतलेल्या आहेत त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. असेच एकत्र राहा. प्रत्येक पुढच्या वर्षीच्या बारा पौर्णिमांना देखील आता असाच प्रतिसाद द्या, कारण याची पौर्णिमा असेल तर आपण गर्दी करूया नको, त्याची पौर्णिमा असेल तर आपण नको जाऊया, असं नका करू. बुद्धविहार सगळ्यांचा आहे, बाबासाहेब आपल्या सगळ्यांचा आहेत. एवढंच बोलते आणि थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.
आपल्या सर्वच वक्त्यांनी आपल्याला खूप छान पद्धतीने असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आणि कार्यक्रम एक छोटासा बाकी आहे, जे आपण बारा पौर्णिमा या विहारामध्ये साजरा करतो त्या पौर्णिमांचे सर्व आयोजनकार या ठिकाणी उपस्थित झालात, त्या सर्वांचं आणि त्यांच्या परिवाराचं मी तक्षशिला बुद्ध विहाराच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. साधू साधू साधू. कोण राहिले ते? ते पाठी कोण राहिले
प्रथम जय भीम. अं, गेल्या वर्षी अक्षयच्या लग्नाचं आग्रहाचं आमंत्रण असताना नागपूरच्या सहलीसाठी मी तिकडे गेली होती, त्यामुळे मी अक्षयची आणि शिवानीची स्वतः क्षमा मागते. पण लग्नाला एक वर्ष पूर्ण झालेल्या या एका आठवणीत एक छोटंसं गिफ्ट म्हणून मी त्यांना देते, त्याचा त्यांना स्वीकार करावा.
आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्यायच्या. साधू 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 साधू.
जर चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला नक्की पाठवा. तोपर्यंत मी अक्षय डीके परवानगी घेतो. पुन्हा लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल.